मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळाव याकरिता बारशीद आनंद काशीद यांचे अर्धनग्न अवस्थेत लोटांगण घेत आमरण उपोषणास सुरुवात मराठा योद्धा म्हणून जनांगी पाटील यांनी आंतरवली सरारी या ठिकाणी आजपासून उपोषण चालू केले आहे त्यांना पाठिंबा म्हणून बार्शीद आनंद काशीद यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे मराठा समाज मागील वर्षी नवी मुंबई येथे आला असता जनांगी पाटलांच्या माध्यमातून सगळे सोयरी कायदा करू असं आश्वासन दिलं गेलं होतं गोलाला उधळव पंधरा दिवसात कायदा करू असं आश्वासन दिलं पण वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत पर्यंत याचं कायद्यात रूपांतर केलं गेलं नाही ही समाजाची फसवणूक आहे समाजाने तुम्हाला विधानसभेला भरपूर मतं दिली त्या जोरावर तुम्ही बहुमतानं निवडून आलात त्या मताची परतफेड करा व मराठ्यांना न्याय द्या आमच्या सर्व मागण्या मान्य करा असं आवाहन आनंद काशीद यांनी उपोषण सुरू करताना केलं आहे यावेळी बालाजी डोईफडे विक्रम घायचडक शोएब सय्यद रवींद्र मोटाळ रिंकू कांदे अभिजित मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच सर्वात अगोदर बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मागील वर्षी दोन हजार चोवीस साली सव्वीस जानेवारीला मराठा समाज नवी मुंबई वाशी या ठिकाणी पट्यावधीच्या संख्येनं एकत्र जमला होता सरकारनं त्यावेळेस सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचा मसुदा तयार करून समोर आणला आणि सरकार सरकारनं मराठ्याला आश्वासन दिलं की पुढच्या पंधरा दिवसामध्येच आम्ही या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यामध्ये करू आणि मराठा समाजाला ओबीसीमधले सगळ्याला कुंबिलाकी द्यायची व्यवस्था करू परंतु सरकारनं आत्तापर्यंत म्हणजे एक वर्ष झालं मराठ्यांना कुणबी दाखले सरसकट देण्याचं सर काम जे आहे ते केलेलं नाही सरकार मराठ्यांशी खोटं बोललं आहे त्यावेळेस असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आताचे उपमुख्यमंत्री असणारे आहेत ते आणि त्यावेळेस असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री झालेत मराठा समाजानं त्यांच्यावरती विश्वास ठेवून भरघोस मतानं त्यांना या महाराष्ट्रामध्ये निवडून दिलेला आहे मराठ्यांनी हे आम्हाला आरक्षण देतील या अपेक्षेनं त्यांना आम्ही भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्यांना निवडून दिलेलं आहे आज आमच्या मराठा समाजाचा आणि सर्व गरीब समाजाचं दैवत असणारे जरांगे पाटील अंतरवाली सराट या ठिकाणी सातव्यांदामरून उपोषणाला बसले आहेत सरकारनं ही वेळ त्यांच्यावरती येऊ द्यायला नाही का होईल अशा पद्धतीनं तुम्ही त्यांना उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावरती येऊ देऊ नका म्हणून आज आम्ही बारशी तहसील कार्यालयासमोर जरंगे पाटील यांच्या समर्थनार्थ त्याचबरोबर मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं त्या ठिकाणी असणारा सगळे सोयरे हा कायद्याचा अध्यादेशाच कायद्यामध्ये रूपांतर करावं यासाठी आम्ही आम्हा मरून बसलेलो बसलेला आहोत जोपर्यंत सरकार मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देणार नाही तो पर्यंत आम्ही आणि जरंगे पाटील एक इंच सुद्धा महाग सरकणार नाही असा इशारा आम्ही सरकारला या निमित्ताने देतोय त्याचबरोबर हे सरकार नेहमी म्हणत असतंय आम्ही हिंदुत्वाद्यांचं सरकार आहे आमचा या सरकारला प्रश्न आहे मराठे हिंदू आहेत का नाहीत जर मराठे हिंदू असतील तर त्यांना आरक्षण तुम्ही का देत नाहीत असा प्रश्नसुद्धा आम्ही या बारशेतून जरंगे पाटलांच्या माध्यमातून विचारत आहोत त्याचबरोबर आमची सरकारला एक विनंती आहे की तुम्ही सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि आम्ही सरकार त्या विचारानं चालू असं तुम्ही म्हणताय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रा, राज राजधानी रायगडावरती गेल्यानंतर रायगडावरती राजसदरेवरती जर तुम्ही एखादी तक्रार सांगितली राजसदरेपासून रायगडावर शिवाजी महाराजांच्या सिंहासनापर्यंत जाऊच तोर त्या ठिकाणी त्या शंकेचं निरसन झालेलं असायचं ते त्या ठिकाणी प्रश्न सोडवलेले असायचे परंतु अशा कोणत्याही प्रकारचं काम या सरकारनं केलेलं नाही म्हणून आमची या सरकारला विनंती आहे की तुम्ही जर शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत असाल तर त्या ठिकाणी फुलेंचा त्याग या ठिकाणी शाहू महाराजांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा कानून तुम्ही विसरला का काय असा प्रश्न आमचा या सरकारला आहे म्हणून येणाऱ्या या उपोषणाच्या दरम्यान मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये आरक्षणाचा दा प्रश्न संपवावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराय